मित्रांनो नमस्कार. तुम्ही जर बाजारात गेलात आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला ड्रॅगन फ्रूट घ्यायचं असलं तर हे ड्रॅगन फ्रूट तुम्हाला शंभर रुपयामध्ये एक मिळेल, कारण त्याचा जो पुरवठा आहे तो कमी आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये ड्रॅगन फ्रूटची जी शेती आहे ती तुम्हाला कशी परवडू शकते आणि या माध्यमातून आर्थिक उत्पन्नाचं कसं गणित आहे हे आपण आता जाणून घेणार आहोत. आपण सध्या वैजापूर तालुक्यातील गाडे पिंपळगाव शिवारामध्ये आलेलो आहेत आणि आपल्यासोबत जे शेतकरी आहेत त्यांनी ड्रॅगन फ्रूटची लागवड केलेली आहे आणि या माध्यमातून ते इतर शेतकऱ्यांनासुद्धा मार्गदर्शन करत असतात.
नमस्कार, मी श्रीकांत विश्वनाथ सामसे, गाव गाडेपिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ड्रॅगन फ्रूट शेतीविषयी अनेकांना माहिती आहे, परंतु याच्यामध्ये लागवडीचं तंत्र किंवा एकूणच उत्पन्नाची कशी हमी असते याच्यामध्ये?
लागवड समजा तुम्ही जर पाहिलं तर समजा सुरुवातीला एक बेसिक जर समजा पाहिलं तर सुरुवातीला खर्च भरपूर समजा एक तीन साडेतीन लाखापर्यंत सुरुवातीला खर्च येतो.
बरं.
पण उत्पन्न जर पाहिलं तर उंच उत्पन्न त्याच्या डबल तीन पटीनं उत्पन्न आहे. समजा एकरी जर तुम्ही कोणताही पीक जर घेतला तुम्हाला समजा तर एक दोन लाखाचं उत्पन्न कोणत्याच पिकामध्ये नाही, तर याच्यामध्ये तुम्हाला पाच लाखाची हमी आहे. तर एका समजा तुम्ही जर व्यवस्थित नियोजन केलं पाच सहा दहा लाखापर्यंत तुम्ही उत्पन्न घेऊ शकता याचवालं.
आता असा एक प्रश्न अनेकांना पडतो की एवढं जर उत्पन्न असेल तर मग का शेतकरी लागवड करत नाही?
शेतकरी लागवड करणं म्हणजे त्याला मेन असं आहे का सुरुवातीला खर्च जास्त आहे.
बरं.
कारण तुम्ही पाहू शकता हे सिमेंटचं पोल वगैरे, हे स्ट्रक्चरचा खर्च आणि रोपाची संख्या, रोपं जवळपास एका एकर तीन हजारच्या आसपास लमसम समजा तीन हजारच्या आसपास रोपं लागतात. आता मी स्वतः मी सत्तर रुपये रुपयानं एक रोप खरेदी केलेलं आहे. तर मग अशा पद्धतीने समजा सुरुवातीला खर्च जास्त असल्यामुळं अ, शेतकरी समजा वळायचं थोडं अ, दमादमान समजा याचा लागवड होत आहे.
बरं. मग आता याचं जर मार्केटमध्ये एवढा भाव असेल आणि शेतकऱ्यांना जर ही परवडत असेल, कारण आता मागणी वाढतेच आहे आणि पुरवठा त्या मानानं कमीच आहे, तर मग शेतकऱ्यांनी याकडे वळण्यासाठी काय करायला पाहिजे? आता भांडवल तर हा प्रश्न आहेच, तर तुम्ही काय सल्ला द्याल?
तर समजा माझा समजा अनुभव, माझ्या मागच्या वर्षी जो भाव होता का त्या- त्यापेक्षा या वर्षी भाव जास्त आहे.
बरं.
उलटा समजा लागवड वाढत चालली तर भाव कमी व्हायला पाहिजे, पण भाव कमी न होता वाढत वाढतोय, कारण त्याची मागणी वाढत चालली. मागणी जी पहिली होती त्यापेक्षा आता व्यापारी वाढले, खाण्याचे म्हणजे भरपूर हां, आधी या या आधी समजा ड्रॅगन हे माहीतच नव्हतं समजा.
जनजागरण वाढलं. हं.
हां, तर आता समजा त्याची माहिती होत चालली, त्याची मागणी वाढून गेली समजा, त्यामुळे आज समजा त्याचं मार्केट पण चांगल्याचपैकी.
बरं.
तर भविष्यात तर किती विचार केला तुम्ही कसा जरी म्हटलं तर एक पन्नास रुपये किलो जरी गेलं तरी भरपूर पैसा समजा भरपूर आहे शेतीमध्ये, कोणत्याच पिकामध्ये एवढं उत्पन्न नाही एवढं ड्रॅगनमध्ये उत्पन्न समजा तुम्हाला होणार आहे. शेतकऱ्यांना अवश्य लागवड करायला फक्त एवढं एक समजा तुम्ही दोन एकर लावताय, तीन एकर लावताय, तर समजा तुम्ही एका एकराला तीन साडेतीन लाख खर्च येत आहे. तर समजा एवढं स- न एक एकर लावता तुम्ही दहा गुंठ्यापासून सुरुवात करा, पंधरा गुंठे लावा, जे जसं तुमचं बजेट आहे बजेटनुसार तुम्ही सुरुवात करा. सुरुवात केलं म्हणजे तुम्हाला त्याच्यातलं ज्ञान येऊन जाईल. आणि तुमची अ, समजा एक वर्षानंतर तुम्ही जेव्हा तुमचा बाग तुमचा फळावर आला तर तुम्ही त्याची घरचे घरची नर्सरी तयार करू शकता. तेच पुन्हा तुम्ही त्यापासून समजा नर खर्च रोपाचा खर्च जर वाचत असता तुम्हाला एवढा खर्च यायचा समजा एक लाख सव्वा लाखामध्ये दीड लाखामध्ये तुमचं पुन्हा एक एकरचा प्लॉट पुढे उभा राहू शकतो. त्यामुळे सुरुवात करा समजा एक दहा पंधरा गुंठ्यापासून सुरुवात करायला पाहिजे समजा शेतकऱ्यांनी.
म्हणजे कमीपासून सुरुवात केली तर काही
हा, कमीपासून सुरुवात केली तुम्ही नर्सरी घरची तयार करा, मग लागवड करा.
असं नाही की समजा लगेच पूर्ण तुम्ही तीन एकराच्या आजच लागवड करा, थोड्या पण सुरुवात करून समजा तुम्ही वाढवू शकता नंतर. तर लागवडीपासून सुरुवातीला आपल्याला एक पोल राहून समजा व्यवस्थितरित्या बेड बेड बनवायचे, कारण ते सगळ्यात मेन मुद्दा असा आहे की त्याला पाणी जास्त चालत नाही.
बरं
अति जरा पाणी आपल्या शेतामध्ये जर तुंबून राहिलं तर त्याच्यामुळे एकदम सेन्सिटिव्ह मुळी, त्यामुळे ते मुळीचा लय असा लवकर बुरशी लागते.
बरं
त्यामुळे ते त्यामुळे फक्त शेतामध्ये पाणी थांबणार नाही याची काळजी घ्यायची. त्यानुसार समजा नियोजन जर केलं तर व्यवस्थित नियोजन केलं तर आपण चांगल्यापैकी पहिल्याच वर्षी चांगल्यापैकी उत्पन्न घेऊ शकतो आपण त्याचं. आता मी स्वतः मी पाहिलेलं काही बागा असे का दोन दोन तीन तीन वर्ष झालं त्यांना फळच नाही.
बरं
तर मग अशा बागाचा माझा संपर्क आहे, मी तुम्ही पूर्ण नियोजन करून देईल. कारण फक्त काय होतं आहे, ज्याच्यात ज्ञान तुम्ही कृषी सेवा केंद्रात कुठं जात, बाकी कसं आपण समजा मक्कासाठी गेलो, मक्कावर आळी पडली, औषध कृषी सेवा केंद्रात औषध सांगितलं का मक्का आळीवरचं, तर कृषी केंद्रात कृषी सेवा केंद्रावर ताबडतोब आपल्याला ते औषध देतात. पण ड्रॅगनचं तसं नाही आहे, कारण याच्यामध्ये माहिती कोणालाच नाही आहे. जे फक्त एखादा बाग आहे ते तुम्हाला सांगू शकतो. तर तुम्ही फक्त समजा असा एखादा चांगल्यापैकी बाग आहे त्या बागेचा शेतकऱ्याकडून तुम्ही माहिती घेऊ शकता. माझा मला कॉल करा, मी संपूर्ण माहिती देऊ शकतो.
बरं. मित्रांनो, यांचा नंबर आपण समोर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि अधिक माहिती घेऊ शकता. आता याच्यामध्ये तुमचं आर्थिक गणित सांगा की हे एका एकरमध्ये तुम्हाला कसं उत्पन्न अपेक्षित आहे आणि खर्च किती झाला तुमचा?
आता माझं मी दोन हजार एकवीसमध्ये एक शंभर पोलपासून सुरुवात केली होती.
बरं
तो रेड रेड म्हणून समजा जी व्हरायटी ती रेड रेडची लावली होती. पण त्यानंतर काय रेड रेडची साईजचं कसं, रेड रेड थोडी साईज कमी असते, त्यामुळे मार्केट थोडंसं त्याला भाव पण कमी आहे.
बरं
तर मग नंतर मी काही दोन हजार बावीस जुलैमध्ये एक एकर मध्ये लागवड केलेली आहे थायगोड जम्बो या व्हरायटीची.
बरं
तर माझं अकरा पुढच्या म्हणजे ह्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये जूनमध्येच मला जवळपास दीड टन, पहिल्याच तोडा माझा दीड टनाच झालेला आहे. तर आतापर्यंत असं आज सोळा महिन्याची बाग आहे, सोळा महिन्यामध्ये मला जवळपास सात टनापर्यंत मला त्याचं उत्पन्न भेटलेलं आहे.
उत्पन्न मिळालं.
माझा पूर्ण खर्च निघून जाऊन मला मी सध्या प्रॉफिटमध्ये, मला दोन एक लाखापर्यंत मला प्रॉफिट मिळालेलं आहे सध्या सोळा महिन्यामध्ये.
बरं, आता सोळा महिन्यामध्ये. बरं, याशिवाय तुम्ही अजून कुठली शेती करता?
नाही, माझं समजा मी फक्त मागे एक एक तीनशे झाड लावले, सीताफळाचं बाग लावलेलं आहे सुपर गोल्डन म्हणून, एन एम के गोल्डन.
बरं.
त्याचंच समजा आता चौथं वर्ष आहे त्याचं, या वर्षी हार्वेस्टिंगला आणि चांगल्यापैकी बाग आहे.
आता तुम्ही जे बाकी शेती करता आणि या ड्रॅगन फ्रूटच्या शेतीमध्ये तुम्हाला कसा अनुभव आला?
बाकीच्या शेतीचं काय समजा तुम्ही जर कपाशी लावली का मका लावली तर त्याचं उत्पन्न फक्त एक दहा ते पंधरा हजारच खर्च वजा दहा ते पंधरा हजार लई झाले, एवढंच आपल्याला उत्पन्न भेटतं आहे. आणि या पिकामध्ये शाश्वती असं आहे तुम्हाला, तुम्ही जर किती समजा आपल्या व्यवस्थानुसार आपण दहा लाख पण कमवू शकतो. पण जर समजा तुम्ही कसा जरी केला तुम्हाला दोन तीन लाख रुपये आरामशीर कधी पण तुमचे तेवढं तर मिळणार तुम्हाला. एवढं दोन तीन लाख तुम्हाला कोणत्याच पिकामध्ये भेटणार
आता नैसर्गिक आपत्तीमध्ये याच्यावर काही परिणाम होऊ शकतो का?
नाही. नैसर्गिक आता आपत्तीचं काहीच नाही, त्याला रोग पण नाही काहीच.
बरं
फक्त रोग असा आहे समजा तुमचे आंतरपीक करणार किंवा आपला असा जे एखाद्या पिकावर जास्त थ्रिप्स असेल, मावा असेल, थोड्याफार प्रमाणात येतो, पण लगेच तो तुम्हाला झाडाला डॅमेज करेल किंवा लगेच पुन्हा झाडच कामात असं होतच नाही.
म्हणजे याच्यावर रास रासायनिक फवारण्याची जास्त गरज पडत नाही
नाही, जास्त गरज म्हणण्यापेक्षा आपल्याला समजा फक्त फवारणी का करायची तर आपल्या फळाची गुणवत्ता टिकून राहील यासाठी आपल्याला पंधरा वीस दिवसाला एक बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल, एक फवारणी घेतली तरी भरपूर होते.
टिकवण्यासाठी. अच्छा, म्हणजे शेतकरी मित्रांनो बघा की हे जे फळं आहे त्याचमुळे याला मार्केटमध्ये सुद्धा खूप मागणी आहे, कारण याच्यावर कुठलाही रासायनिक याची फवारणी केली जात नाही. त्याच्यामुळे हे नॅचरल पद्धतीने हे फळ उगवतं आणि त्याचमुळे आपण जे काही पेशंट असतात त्या पेशंटला खास हे खाण्यासाठी फळ घेऊन जात असतो आणि त्याचमुळे याला मागणी आहे आणि पुढे सुद्धा याची मागणी वाढत राहणार आहे. त्यांचा जो अनुभव असा आहे की याचं जरी उत्पादन वाढत असलं तरी आता जनजागृती वाढत चाललेली आहे, व्यापारीसुद्धा याची वाढत आहे, त्यामुळे याचा जो भाव आहे हा पुढच्या काळामध्ये सुद्धा वाढता राहणार आहे. त्यामुळे ड्रॅगन फ्रूटची शेती जी आहे ती शेतकऱ्यांना खूप परवडणारी आहे. फक्त याच्यामध्ये मार्गदर्शनाची गरज आहे, व्यवस्थित माहिती घेण्याची गरज आहे. तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल, तुम्हाला ड्रॅगन फ्रूटची शेती करायची असेल तर समोरचा जो नंबर आहे यांचा, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि अधिक माहिती घ्या. तुम्ही जर त्यांच्या शेतात जर आलात तर तुम्हाला अधिक माहिती मिळू शकते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.